पोटाची चरबी कमी करण्यासाठी करा ह्या 10 चहाचे सेवन. बघा यामुळे शरीरात काय काय घडते. कलमी दालचिनी चहा. यात उपस्थित पॉलिफेनॉल कॅलोरी बर्न करून वजन कमी करते. कसे बनवावे? उकळत्या पाण्यात चहापत्ती, दालचिनी पूड आणि दूध टाकावे. याला 5 मिनिट उकळून गाळून यांचे सेवन करावे. नंबर 2, जिऱ्याचा चहा. यात कॅलोरीची मात्रा कमी असते, जे वजन कमी करून वेट लॉसमध्ये मदतगार ठरते. कसे बनवावे? गरम पाण्यात जिरं घालून उकळावे. त्यात शहद किंवा लिंबाचा रस घालून सेवन करावे. नंबर 3, तुळशीचा चहा. यात फायटोन्यूट्रिएंट्स असतात, जे फॅट सेल्सचा खात्मा करण्यास मदत करतात. कसे बनवावे? गरम पाण्यात चहापत्ती, दूध, आल्याचा तुकडा आणि तुळशीचे पान मिसळून उकळावे. आता याला गाळून या चहाचे सेवन करावे. नंबर 4, काळ्या मिऱ्याचा चहा. यात उपस्थित पायनेपेरिन फॅट्स बर्न करण्यास मदतगार ठरतात. कसे बनवावे? गरम पाण्यात काळी मिरी घालून उकळावे. त्यात शहद घालून सेवन करावे. नंबर 5, जिंजर टी. यात अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतं, जे वजन कमी करण्यास फायदेशीर ठरतं. कसं बनवावे? आता उकळत्या पाण्यात आल्याचे तुकडे, तुळशीचे पान घालून 5 मिनिटांपर्यंत उकळावे. आता याला गाळून यात मध घालून प्यायला पाहिजे. नंबर 6, पुदिन्याचा चहा. यात मेंथॉल असतं, जे फॅट सेल्स कमी करण्यास फायदेशीर ठरतं. कसे बनवावे? गरम पाण्यात पुदिन्याचे पान घालून 10 मिनिटांपर्यंत उकळावे. आता याला गाळून यांचे सेवन करावे. नंबर 7, ओव्याचा चहा. यात रायबोफ्लेविन असतं, जे फॅट बर्न करण्यास इफेक्टिव्ह असतं. कसे बनवावे? गरम पाण्यात ओवा, वेलची आणि आलं घालून 5 मिनिटांपर्यंत उकळावे. याला गाळून यांचे सेवन करावे. नंबर 8, lemon tea. यात डी लिमोनेन असतं, जो बेली फॅटला कमी करण्यास फायदेशीर असतं. कसे बनवावे? पाण्याचं चहापत्ती, लिंबाचा रस आणि कलमी घालून उकळावे. आता चहाला गाळून सर्व करावे. नंबर 9, ग्रीन टी. यात कॅटचिन असतं, जो फॅट सेल्स कमी करून पोटाची चरबी कमी करतो. कसे बनवावे? एका कपात गरम पाण्यात ग्रीन टी बॅग्स घाला. याला 2 मिनिटांपर्यंत काढून तो चहा प्यायला पाहिजे. नंबर 10, black tea. यात उपस्थित पॉलिफेनॉल्स फॅट कमी करून वेट लॉस कमी करण्यास मदत करतो. कसे बनवावे? पाण्याला उकळून यात चहापत्ती घाला. काही वेळ उकळल्यानंतर गाळून घ्या आणि सर्व करा.